नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असं गाजरच्या हलव्याची रेसिपी. व्हिडिओ पाहून तर तुम्हाला कळलंच असेल की आज गाजरच्या हलव्याची रेसिपी आहे. पण मंडळी, इतक्या सोप्या पद्धतीने, जरा वेळ लागतो पण खूप सोपी पद्धत आहे आणि जास्त तूपही नाही लागत किंवा मावाही नाही लागत. अगदी सोप्या रीतीने विदाऊट मावा कशा पद्धतीने बनवायचा ते आपण आता बघूया. तर इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये मी इथं कडवलेलं तूप घेतलं आहे, जस्ट मी कडवून घेतलेलं, त्यामुळे मी असं गाळून घेत आहे. तीन ते चार चमचे हे तूप आहे. छानपैकी गरम झालं की त्यामध्ये एक किलो किसलेलं गाजर घालून घ्यायचं आहे. गाजर घा घालून ते छानपैकी तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये घातल्यानंतर तुम्ही बघू शकता गाजराचा रंगसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. छानपैकी एक तीन ते चार मिनटं असंच परतायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवा. एक तीन ते चार मिनटं परतल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करून झाकण ठेवून एक सहा ते सात मिनटं तुम्ही शिजू द्या. सहा ते सात मिनटानंतर तुम्ही बघू शकता त्याचं त्याला किती छानपैकी पाणी सुटलेलं आहे. पुन्हा एकदा छानपैकी परतून घ्या आणि अजून दोन चमचे तूप त्यामध्ये वरून घालायचं आहे. तूप घालून पुन्हा परतून घ्यायचं आहे. शक्यतो जास्त करून हा हलवा तुपामध्येच परतायचा, जेणेकरून त्याची चव खूप छान येते. परतून झाल्यानंतर इथे मी एक वाटी साखर म्हणजेच दोनशे ग्राम ते अडीचशे ग्राम साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. साखर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाहायचं आहे की साखरेचं किती पाणी सुटतंय, त्या अंदाजे आपण त्यामध्ये दूध घालायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे साखरेला जास्त पाणी सुटलेलं नाही आहे, त्यामुळे मी इथं अडीचशे एम एल म्हणजे एक ग्लास दूध घातलेला आहे. कच्चंच घालायचं आहे, तापवलेलं दूध घालायचं नाही अजिबात. छानपैकी दूध मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची, झाकण ठेवायचं, एक आठ ते दहा मिनटं असंच शिजू द्यायचं. आठ ते दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम लो असल्यामुळं काही दूध आटलेलं नाही आहे. सो पुन्हा एकदा मिक्स करायचं, पाहायचं दूध किती उरलं आहे ते. तुम्ही बघू शकता जास्त असं दूध नाही उरलेलं त्यामध्ये, आणि दुधामध्ये असा छानपैकी खरपूसपणे त्याला शिजू द्यायचा आहे. आता इथे मावा न घालता आपण एक ते दोन चमचे दुधाची साय घालायची घट्ट आणि अर्धा चमचा वेलची पावडर. मावाऐवजी आपण दुधाची साय घातलेली आहे, लक्षात ठेवा. सेम माव्यासारखी टेस्ट येते त्याचीसुद्धा. सायसुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे.
आता इथे आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही घालू शकता. इथे मी काजू आणि बदाम आणि मनुके घातलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घालून झाले की पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून पूर्ण दूध आटेपर्यंत आपण ते शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हलवा आपला तयार झालेला आहे छानपैकी. असा थोडासा ओलसरच ठेवा, तो थंड झाल्यानंतर एकदम ठीक होतो. तयार आहे आपला गाजराचा हलवा. झटपट आणि साधी आणि सोपी रेसिपी आहे मंडळी. एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि हो, ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.